आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड police ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून सराईत गुन्हेगार संदेश विष्णू वाघ, वय एकोणतीस, राहणार सुभाष रोड, पवारवाडी, नासिकरोड यास वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर पाठलाग करून जेरबंद करत त्याच्याकडून दोन हजार पाचशे रुपये किमतीचे पिस्टल हस्तगत करण्याची कामगिरी गुन्हे शोध पथकाने केली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्य परवीन सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस हवालदार टेमगर, विष्णू गोसावी, नानासाहेब पानसरे, जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, श्री कोळी, योगेश रानडे आदींनी केली. पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.